आज मी फणसाची भाजी केलेली आहे. सीझन नाही आहे तरीसुद्धा आपल्याकडे मार्केटमध्ये आता असे प्रोडक्ट अवेलेबल आहेत. फणसाची भाजी प्रिझर्व केलेली पॅकेटमध्ये येते आणि फणसाची भाजी ही सर्वांना आवडती आहे आणि सीझन नसतानासुद्धा खायला मिळाली तर खूपच छान अशी टेस्टी ही भाजी असते. आणि पॅकेटमध्ये आता अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तुम्हीसुद्धा आणू शकाल. आज मी आजीच्या पद्धतीने आजी आमची करायची एकदम छान असे टेस्टी अशी भाजी त्या पद्धतीनेच मी आज दाखवणार आहे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या cooking व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही मी फणस भाजी रेडीमेड अशी आणलेली आहे ना. आता हे पूर्ण फणस वगैरे चिरून त्यांनी तयार केलेली ही भाजी आहे. आपल्याला फक्त पाण्यातून काढायची आहे, गरम पाण्यामध्ये घालणार आहे. आणि पाहू शकता हे पॅकेटमध्ये अशी आहे. ही अर्धा किलो होईल एवढी ही भाजी आहे आणि मी पूर्ण पॅकेट ते अर्धा किलोचं करणार आहे. आता मी एकदम चांगलं असं गरम पाणी झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेली आहे ही भाजी सर्व. आणि गरम पाण्यातच 1 मिनटं गॅस बंद केलेला आहे, चांगलं पाणी गरम झालेल्यामुळे. आणि ही चांगली पाण्यातून परतून घेणार आहे चांगली आणि गाळून एका गाळण्यावरती ठेवायचे. ॲक्च्युली ही फणसाचे गरे नसतात, जो फणस तयार व्हायचा असतो अगदीच कच्चा असतो. फणसाची जे कणसं असतात त्याची ही भाजी आहे. कच्चा फणस असतो, गऱ्यांची भाजी ती आपल्याला सीझनलाच आपल्याला खायला मिळते. आणि आता ही मी अशी चाळणीवरती काढलेली आहे, पूर्ण गाळत ठेवणार आहे. आणि आपल्याला ह्याच्यासाठी जो मसाला करायचा आहे तो पहिला मी करून घेणार आहे. आणि ही पॅकेटमधली ही भाजी आहे पण खूप छान आहे, आम्ही नेहमी आणतो. आता इथं मी जिरे अर्धा चमचा, धने 1 चमचा, लवंग मिरी 4-4 आणि एक बदाम फूल घेतलेला आहे आणि एक तेजपत्ता. हा एवढाच मसाला मी हा चांगला फ्राय करून घेणार आहे. या पद्धतीने केला तर एकदम टेस्टी अशी भाजी होती. आमची आजी ह्या पद्धतीनेच करायची पूर्वी. आणि इथं बेडगी मिरची घेतलेल्या आहेत 7, मी भिजवत घातल्या होत्या. 1 तास आधीच बेडगी मिरची भिजवायची आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये घातल्यानंतर पूर्ण पेस्ट व्हावी, बारीक व्हावं. आणि इथं सुकं खोबरंसुद्धा मी एक पाव वाटी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा असं चिरून घातलेलं आहे सुकं खोबरं थोडं. आणि हे चांगलं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे बारीक, गंधासारखी अशी पेस्ट होते ह्याची. छान असा हा मसाला तयार होतो. फक्त सुकं नाही तर ओलं खोबरं घेतला तरी चालेल. आणि फोडणीला अगदी छोटासाच कांदा बारीक असा चिरायचा आहे. आपल्याला पॅनमध्ये 3 पळी होईल एवढं तेल घ्यायचं आहे, थोडं जास्त घेतला तरी चालेल.
ही भाजी खूप छान होते. आणि हा कांदा खूप चांगला असा फ्राय करायचा आहे, ब्राउनिश चांगलाच. मी असा थोडासा जास्त खरपूस असा भाजलेला आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये तो मसाला घालून घेतलेला आहे. थोडासा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे मसाला, परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मी भाजी घालून घेणार आहे. थोडंसं चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्या पॅकेटमध्ये जी भाजी आहे त्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट वगैरे काही नसतं, फक्त भाजी असते. त्यामुळे आपल्याला लाल तिखट, आता इथं मी बेडगी मिरची वापरलेली आहे टेस्टसाठी, छान टेस्ट येते, त्यामुळे बेडगी तुम्ही मिरची पावडर जरी वापरला तरी चालेल. आणि ही सगळी परतून घ्यायची, ही ह्याच्यामध्ये भाजी एकसारखी करून घ्यायची आहे आणि चांगली मी व्यवस्थित 1-2 मिनटं असं चांगलं मिक्स करून घेणार आहे मसाला आणि ती भाजी. तुम्ही ह्या पद्धतीने जर भाजी करत नसाल तर नक्की करून पहा, एकदम छान असं टेस्टी भाजी होती. आमची आजी नेहमी ह्याच पद्धतीने करायची आणि आम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने करतो. 12 महिने पॅकेटमध्ये ही भाजी अवेलेबल असते, सीझन नसताना सुद्धा आपण खाऊ शकतो. आणि ही भाजी चांगली मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावरती 2 मिनटं मी एक झाकण झाकून ठेवणार आहे आणि 2 मिनटं वाफवल्यानंतर पाहू शकते एकदम तयार आहे आपली भाजी. 2 मिनटातच वाफ आली चांगली की तयार होते ही भाजी. एकदम सॉफ्टच असते, शिजायला जास्त काही वेळ लागत नाही याला आणि पूर्ण अशी ही भाजी तयार आहे. ज्यांना गोड साखर वगैरे घालायची असेल तर ते पण घालू शकता, थोडीशी साखर. आणि इथं थोडीशी गार्निश करण्यासाठी कोथिंबीर घालायची, नाहीतर अदरवाईज आपल्याला कोथिंबीर नाही घातली तरी चालते, फणसाच्या भाजीला चांगली लागते. आणि उपवासाला जे लोकं ही फणस खातात त्यांनी आपण जर का लाल तिखट नुसतं आणि मीठ जरी घालून परतली ही भाजी तरी चालते, त्याच्यामध्ये मसाले न घालता सुद्धा उपवासासाठी एकदम छान अशी भाजी तयार होते. तुम्हाला ही पॅकेटमधली भाजी असेल तरीही खूप टेस्टी आहे आणि चांगली बनते. जे लोकं फणस हा उपवासाला सुद्धा खातात, चालतो ज्यांना फणस खायला, त्यांनी उपवासाच्या दिवशी फक्त मसाला न घालता ह्याच्यामध्ये फक्त लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि मीठ घालून जरी तेलामध्ये परतला ही भाजी खूपच छान आणि टेस्टी बनते. तुम्ही उपवासाला खाऊ शकता ही डिश पण. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू